Deglur तालुक्यातील चेनपूर या गावातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या नियोजित पुतळ्याच्या जागेत एकतीस ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त झेंडा लावले म्हणून गावातील काही जणांनी जातीय द्वेष भावनेतून त्या ठिकाणचा झेंडा काढण्यासाठी सरपंच व ग्रामसेवकावर दबाव टाकण्यात येत आहे, असा आरोप गावातील मातंग बांधव करत आहेत. आमच्याकडे त्या जागेचा नमुना नंबर आठ असताना देखील जाणीवपूर्वक समाजात तेढ निर्माण केले जात आहे. त्यामुळे त्या जागेवरील झेंडा काढल्यास गावात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, त्यासाठी गावकऱ्यांनी सहकार्य करावे असे मातंग बांधवाच्या वतीने विनंती करण्यात आली. त्या जागेवरील झेंडा काढल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी गावकऱ्यांनी दिला. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहता triple twenty four news, आवाज तुमचा, बातमी आमची. सध्या मी देगलूरमध्ये आहे. देगलूर तालुक्यामध्ये चैनपूर या गावी आहे. गावामध्ये काही अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्त या ठिकाणी झेंडा रोवण्यात आलेला होता आणि त्यांच्या पुतळ्याची जागा या ठिकाणी आहे. या ठिकाणी काही गावातले गावकरी आहेत. अं, काय तुमची मागणी आहे, काय सांगाल?
काही नाही साहेब, आमचं गाव चैनपूर आहे. इथल्या स्थानिक लोकांनी आणि सरपंच साहेबांनी या जाग्यावरील आमच्या अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी जागा धरलेली आहे.
हां,
तरी एवढं एक विनंती आहे की आम्हाला मार्गदर्शन करून आमचं अं, हे करावं,
तुम्हाला जागा मिळावी.
जागा मिळावी.
तुमच्याकडे काय प्रूफ वगैरे आहे का?
आहे ना साहेब, आहे आहे ना साहेब.
पुरावा काय पुरावा त्याच्यामध्ये आहे?
नमुना नंबर आठ आहे साहेब आपलं.
तुम्हाला नमुना नंबर आठ आहे असताना देखील काही गावकऱ्याचा विरोध आहे.
हा हा आहे, हा विरुद्ध आहे साहेब, सगळं
हा, विरोध आहे
अच्छा, तुम्हाला ग्रामसेवकाने दिला असेल नाही नमुना नंबर,
आहे. हां, ग्रामसेवक दिला साहेब, ग्रामसेवक दिलेला आहे.
तरीही तुम्हाला विरोध होतोय
विरुद्ध होते, अजून उलटं होते सगळे.
का? म्हणजे काय विरोध केला जातोय नेमकं, काय कारण आहे?
काय नाही, नको म्हणते इथे आपल्या इथं नको आहे पुतळा, नको तुमचं हे काहीच नको, तुमचं दुसरीकडे कुठेही बघा, हे काढून घ्या, अशा मला करता येते.
काय
सगळे आहे, सगळ्या जातीचे आहेत, ह्या कडा तिच्या कडा परत पूर्ण जातीचे आहेत सगळे समाज.
कोणत्या कोणत्या
बुद्ध समाज आहे, मरत आपलं हे सगळं, हं? संत गाडगे बाबा आहेत, नंतर गोरोबा कुंभार आहे, त्याच्यानंतर हवळा कोणत्या आहे ते अहिल्या देवी आहे, ते सगळे पण आहेत, भरपूर आहेत पूर्ण. त्यापासून आपल्याकडून नको म्हणून बसवेश्वराचं बी आहे, बसवेश्वराचं बी आहे.
बसवेश्वराचं बी पण आहे साहेब. हा.
तर तुमची मागणी आहे की या ठिकाणी तुम्हाला
हे जागा मिळावं, आमची एक शासनाला एवढीच अपेक्षा
राहू द्या आता मिळावे बस
मग सरपंचाचं काय म्हणणं आहे?
आहे.
त्या तुम्हाला सरपंचाला विनंती करायची तुम्हाला
हा, सरपंचाला विनंती करायची, सरपंच साहेब म्हणणं मानत आहेत साहेब.
सरपंचाला
हा, गावकऱ्यांचा
आता मग विरोध फक्त गावकऱ्यांचा होतोय.
गावकऱ्यांचे होत आहे
विरोध आहे. सरपंच गावातल्या विरोध त्याच्या बाजूकडून नाही का, ते आम्हाला सहकार्य करावं, आमची एवढं अपेक्षा आहे, दुसरं काही नाही.
सहकार्य करा सरपंच हा ठीक आहे.
तर या चैनपूर गावामध्ये जे काही ग्रामस्थ इथले जे मातंग बांधव आहेत त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी अनेक महापुरुषांचे या ठिकाणी जागा धरलेली असली तरी आम्ही एक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी झेंडा रोवण्यात आलेला होता आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी आमच्या या ज्या पुतळ्याला जागा देण्यात यावी, कारण का महापुरुषाच्या अनेक या ठिकाणी चौक आहेत, त्यांच्यासाठी जागा धरण्यात आलेली आहे. मात्र आम्ही या एकतीस ऑगस्टला या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केली होती. सरपंच आणि ग्रामसेवकांनी आम्हाला या जागेसाठी नऊ नंबर आठ देखील दिलेला आहे. मात्र काही गावकऱ्यांचा विरोध होत आहे असं याचं म्हणणं आहे. तर याकडे कशा पद्धतीने गावकऱ्यांनी याला सहकार्य करणार काय येणाऱ्या काळामध्ये बघावं लागणार. Twenty four news Deglur.